हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज. इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडशी नारायण नाशे जीवपन भवरोग. तिळे तिळे पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मे जोडे. नाम तुझे वाचेशी आतुडे, समागम घडे संताचा. आज आपण श्री संत सावता महाराज यांच्या सानिध्यात आपण आलो. कारण मनुष्य कसाही असू द्या, मनुष्याचं रूपांतर ज्या वेळेला साधूमध्ये होतं, साधकाचा तो हळूहळू काय बनत जातो, साधू बनत जातो. पण मनुष्याचं रूपांतर ज्या वेळेला साधूमध्ये होतं, साधू म्हणजे काय, त्याचा वेश बदलणं म्हणजे साधू नाही, त्याची वृत्ती बदलणं म्हणजे साधू. संत तेथ विवेका असणेच कीजे, चकारात्मक सांगितलं. कारण संसारी म्हटलं की संसारी मनुष्य हा विषयी असतोच, त्याच्या ठिकाणी विषय असताच. विषय ओढी भुलले जीव. कारण संतांच्या सानिध्यामध्ये आपण ज्या वेळेला जातो त्यावेळेला कशानं जातो, तर तिळे तिळे पुण्य साचा पडे. पुण्य ज्या वेळेला तयार होतं, कारण संसार आणि परमार्थाशी आपण जोडी लावू. संसारात मोठं कार्य कधी होतं? संसारात मोठं काम कधी होतं? संसारात पैसे साचल्यावर. संसारात मोठं काम कधी होतं? वित्त असेल, पैसा साचला की संसारात मोठं काम होतं. परमार्थात मोठं काम कधी होतं? पुण्य साचले. तिळे तिळे पुण्य साचा पडे, मग समागम घडे संतात. जसं प्रपंचामध्ये मोठं कार्य करायचं असेल तर त्याच्यासाठी पैसा संचित करावा लागतो. परमार्थात देखील मोठं कार्य शब्दाचा अर्थ आहे साधूची भेट असेल, देवाची भेटी असेल, जन्मोजन्मीच्या सायाशे विठ्ठल लाधला पुंडलिकाशी, पूर्व पुण्य केले व माय. सावता महाराजांचं चरित्र जे आहे महाराज, ते अशाच प्रकारचं चरित्र आहे महाराज. संसार सफल झाला म्हणजे काय? आजी संसार सफल झाला गे माय. संसार सफल झाला याचा अनेक अर्थ आपल्याला काढता येतील, पण माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे मी असं म्हणेल की संसार करत असताना तो करत राहावा का सुटत राहावा? तो हळूहळू सुटत राहावा. प्रपंच करतच राहिला तर तो काय होणार नाही, सुटणार नाही. तुम्ही भक्त नावाची संज्ञा स्वतःकडे घेण्यासाठी अशा अनेक असणाऱ्या आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने घेता येतील, पण कमी होणारी आसक्ती तिचंच नाव भक्ती. सावता महाराजांच्या जीवनाचा विचार जर आपण केला तर त्यांच्या जीवनातली काय कमी झाली? आसक्ती कमी झाली. त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रसंग आले महाराज, अनेक प्रसंग आले. कारण प्रतिकूलता हा परमार्थाचा पाया आहे. कदाचित आपल्याला ऐकायला जड जाईल किंवा ते अवघड वाटेल, कारण प्रतिकूलता जसजशी वाढत जाते तसतशी प्रपंचाविषयीची आसक्ती कमी होते. कारण वैराग्य हे दोन कारणाने येतं. कधी कधी ते तिरस्काराने येतं. एखाद्या गोष्टीच्या विषयी ज्या वेळेला विरोधी मत तयार होतं त्याच्याविषयीची मनातली प्रीती कमी होते आणि त्याच्याविषयी काय वाढतो? तिरस्कार वाढतो. त्यावेळेला मनुष्याला काय येतं? एक प्रकारचं वैराग्य येतं. म्हणून तिरस्कारातून आलेलं वैराग्य वेगळं आणि परमार्थाला पुरस्कृत करून किंवा परमार्थाला स्वीकारून आलेलं वैराग्य वेगळं. दोन्ही बाजूचं वैराग्य, एक वैराग्य हे टिकत असतं आणि एक वैराग्य हे काही कालानं राहत असतं, ते दीर्घकाल राहत नसतं. पण आज आपल्याला जी असणारी श्री संत सावता महाराजांची झालेली भेट आहे, सावतांचं जे जीवन आहे ते अशाच पद्धतीचं जीवन आहे. खऱ्या अर्थानं अन्य संतांचा विचार जर आपण केला तर अन्य संतांनी कशाला प्राधान्य दिलं? सगळ्यांनीच प्राधान्य महाराज सेवेलाच दिलं, पण सावता महाराजांचा परमार्थ थोडा अफलातून वेगळा होता.
सावता महाराजांनी हा तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, स्वतःला सेवेला अधिक प्राधान्य दिलं मला. आणि जिथं सेवेला प्राधान्य मिळतं ना, त्या असणाऱ्या सेवेचं फल हे भगवंताची प्राप्ती आहे. सावता महाराजांनी वारीच्या काळात जर काही वारकरी आजारी पडले तर कधी कधी वारी चुकून जायची आणि नंतर सावता महाराजांनी वारीला जायचं. पण त्यांनी आपल्या जीवनामध्ये वारीला प्राधान्य दिलं नाही असा अर्थ नाही, त्यांनी वारीलाही प्राधान्य दिलं. म्हणून तुम्हाला मला काय करायचं, आपल्याला अन्य काही करायचं नाही मला. तिळे तिळे पुण्य साचा पडे. कारण प्रपंच आणि परमार्थ म्हटलं की याला एकच कारण आहे, प्रपंचात कारण आहे पैशाला आणि परमार्थात कारण आहे पुण्याला. तुम्ही किती परमार्थ करता याला महत्व नाही, परमार्थ करून तुमचं पुण्य किती साचत याला महत्व आहे. तुम्ही किती संसार करता याला महत्व नाही, तुमच्याजवळ किती पैसे शिल्लक पडतात याला महत्व आहे. नानाचं एक वाक्य होतं मला आठवलं, गधा होना पण पैशावाला होना. नानाचं नेहमीच वाक्य होतं ते. याचं कारण त्याच्या मागचा जो उद्देश आहे मला, कारण प्रपंचात तुम्हाला कोणी ओळखत नाही. तुम्हाला पैसा तेरो पैसा तेरो तीन नाम, परशा परशु परशुराम. दुसऱ्याच्या कामावर होता सगळे त्याला परशा म्हणायचे. त्याची परिस्थिती सुधारली, लोक त्याला परशु म्हणायला लागले आणि तोच ग्रामपंचायतचा सरपंच झाला परशुराम. हे त्याचे नाव नाहीत, त्याच्या परिस्थितीनं बदलत गेलेले नाव आहेत. मला वाटतं प्रपंचात परिस्थितीनं मनुष्याला मोठेपणा येतो आणि परमार्थात मनस्थितीनं माणसाला मोठेपणा. अर्थात मोठेपणासाठी परमार्थ नका करू, पण तो आपोआप तो तो दर्जा मिळाला की त्या गुणानं तो येत असतो. म्हणून तुम्हाला मला जर या सगळ्या गोष्टी करायच्या असतील ना, तर पहिल्यांदा काय करा, शहाणा मनुष्य घर बांधायला अगोदर सुरुवात करतो का पैशाचं नियोजन अगोदर करतो? हा, वेडे अगोदर घर बांधायला सुरू करतात आणि मग धावपळ करतात. मला ते करू नका. तुम्हाला त्याच्या पुढे जाऊन बोलू का, साचलेला पैसा प्रवृत्ती तयार करतो. तुम्ही चांगले असाल तर बरं, तुम्ही चांगले नसाल तर नको ती प्रवृत्ती तयार करेल. तुमच्याकडं साचलेला पैसा असेल ना, तो काय प्रवृत्ती काय करेल, काहीतरी उद्योग उभारू, कुठंतरी गुंतवणूक करू, काहीतरी करू. कारण तो काहीतरी तुम्हाला करायला लावतो. कोणी करायला लावलं ते तुम्हाला?
पैशानं करायला लावलं. तसं मला वाटतं साचलेलं पुण्य काहीतरी करायलाच लावतं. आता वारी करू, आता आणखी काही करू, आता नर्मदा परिक्रमा करू. साचलेलं जे पुण्य आहे ना ते तुम्हाला काहीतरी करायला प्रवृत्त करतं. आणि मग पुण्य साचलेलं नसेल ना, माणसं जसं म्हणतात ना, काय म्हणे घर बांधायचं का तोंडच्या भात पळत का, बांधाव कोणी म्हणेल पण काय लागतं त्याला? हा, तसं मग परमार्थ कोणी करायचं म्हणेल पण आपल्याला का करणं होत नाही. तिळे तिळे पुण्य साचा पडे, म्हणून ते थोडं थेंबे थेंबे तळे साचे, ही जशी मन आहे महाराज, त्याचं संचय करत राहा. आणि ते करण्याची गरज नाही, तुम्ही तुमचं असणारा, कारण तीन गोष्टी मी आपल्या पुढे मांडेल की तीन गोष्टी जर आपल्या जीवनात बदलल्या तर प्रपंचातलं ज्याला आपण लौकिक सुख किंवा भौतिक सुख म्हणू ते नक्की मिळेल. त्यातली पहिली गोष्ट आहे तिचं नाव आहे आहार. दुसरी गोष्ट आहे तिचं नाव आहे आचार. आपला आहार बदलला, आपला आचार बदलला की आपला विचार बदलण्याची गरज नाही, तो आपोआपच बदलतो. म्हणून साधू संतान भगवान गीतेत युक्ताहार विहार सांगतात, किंवा संताने युक्त आहार विहार ही संकल्पना मांडली. कारण दिंडीच्या रस्त्यानं मनुष्याची इच्छा जरी नसेल तरी त्याला आहार चांगला मिळतो. देवाच्या प्रसादे करारे भोजन, आणि प्रसादाचं फल सांगितलं, प्रसादे सर्व दुःखानाम हानिरस्योपजायते प्रसन्न चेतसो याशो बुद्धी पर्यवतिष्ठते. म्हणजे आहार बदलला. दिंडीच्या वाटानं आपल्याकडे जे स्नानाच्या शास्त्रानं मांडलेल्या कल्पना आहेत, तीन कल्पना मांडल्या. एक ऋषी स्नान, दुसरं मनुष्य स्नान आणि तिसरं पशु स्नान. आकाशामध्ये एखादी चांदणी आहे तोपर्यंत केलेलं स्नान हे कोणतं स्नान आहे? ऋषी स्नान आहे. सूर्य उदयाला केलेलं मनुष्य स्नान आहे. आणि मग पाणी दिसल तिथं केलेलं पशु स्नान आहे. चिमण्या सुद्धा आंघोळ करतातच ना, ते पशु स्नान आहे. आचार कशानं बदलला? आता हे गावाकडे गेल्यावर सगळे पहाटे स्नान करणार ना? नाही करणार आहे आम्ही, कारण हा संत समागमाचा काय महिमा आहे. आपण कोणाच्या सोबत चाललो? आपण संताच्या जे जे अभंग आपण घेतो ना, ते अभंग म्हणजे संत समागम आहे. तुम्ही असं डोक्यातून काढून टाका, आपण भाऊसाहेब महाराज बरोबर चाललो ते डोक्यातून काढा, राम महाराज बरोबर चाललो डोक्यातून काढा. आपण चाललो ते संताच्या सोबत चाललो, कारण त्यांच्या अभंगाच्या सोबत आपण चालतो म्हणजे संत समागमानं चालतो. ते सगळं कशानं घडतं. आणि तिसरी गोष्ट आहे महाराज विचार. काय बदलला? विचार बदलला. मला सांगा, आज आपल्याला या रस्त्यानं कुणाच्या तरी विरोधी विचार येतो का आपल्या मनात? काहीच येत नाही. का येत नाही? कारण एखादा विचार येण्यासाठी विकाराची गरज. विरोधी विचारासाठी कशाची गरज? विरोधी विचार वाणीतून जरी प्रगट होत असला तरी अंतःकरणामध्ये विकार तयार व्हावा लागतो. तुमच्या ठिकाणी मत्सर तयार झाला तरच तुम्ही निंदा करणार का मत्सर नाही झाल्यावरही निंदा करणार? नाही करू शकत आपण मत्सर निर्माण. जोपर्यंत अंतःकरणात मत्सर तयार होत नाही तोपर्यंत आपण कोणाचा उपहास, कोणाची निंदा करत नाही. म्हणजे या वाटेचं महत्व हे आहे की या वाटेचा आहार बदलतो, या वाटेनं आचार बदलतो आणि या वाटेनं विचार बदलतो. आता तुम्ही कधी कधी माणसं म्हणतात की या रस्त्यानं माणसाला, जसं मनुष्याला अनेक वेळेला परमार्थ या रस्त्यानं करावा वाटतो, वैराग्य होतं, मग घरी का होत नाही? घरी हेच कारण आहे, आहार बदलला, घरी आचार बदलला आणि घरी काय बदलला? विचारही बदलला. आणि या सगळ्या गोष्टीनं तुमचं माझं जीवन त्या पदाला येत नाही. पण समागम घडे संताचा, तो संत समागम आपल्याला जर कायम ठेवायचा असेल तर घरी गेल्यावर सुद्धा एखाद्या ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, भागवत असेल, या ग्रंथाचा नित्य संग करा महाराज. कारण आज मनुष्याला विचाराच्या संगतीची नितांत गरज आहे. तुमची माझी अवस्था काय झाली? आपली बाहेरून देखभाल जास्त आहे का आतून देखभाल जास्त आहे? आपली जास्त देखभाल कुठं चालली? बाहेरून चालली. आतून कोणी देखभालच करायला तयार नाही म्हणा. आणि ज्या वेळेला बाहेरून देखभाल होते ना, ती नेहमी चांगली चांगली नसते असे म्हणायचं नाही मला. आंबा कोणता चांगला, हिरवा चांगला का पिवळा चांगला? दोन्ही पिकलाच ना. बाहेरून काही नसतं. कधी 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 हिरवा गोड असतो आणि पिवळा आंबट असतो, कधी कधी पिवळा गोड असतो, हिरवा आंबट. बाहेरच्या देखभालीवर काहीही अवलंबून नाही. तुम्ही जेव्हा जेव्हा जे जे आहे ते अंतरंगातलं महत्वाचं आहे, आतून महत्वाचं आहे. तुम्ही बाहेरून चांगले राहू नका असाही अर्थ नाही मला. आपल्या सगळ्या देवता ऐश्वर्य संपन्न आहेत, सगळ्या देवता ऐश्वर्य संपन्नतेनं राहतात, चालेल, पण त्याला सर्वस्व मानू नका. आपण अंतरंगात किती बदललो हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि काय असतं, अंतरंग हे असतं ते दाखवायचं नसतं. अंतरंग एवढंच बोलतो आणि थांबतो. अंतरंग हे असतं, दाखवायचं नसतं. आपल्याजवळ पैसे आहेत म्हणावे का कुणीतरी आहेत म्हणावं?
आपल्या जवळ पैसे आहेत असं आपण म्हणावं का कोणीतरी म्हणावं? हा, तुम्ही शिवाजी दादाला कधी विचारा तुमच्याजवळ पैसे आहेत का, ते म्हणतील आपल्याजवळ काय नाही, पैसेच नाही. चूक नाही त्याच्यामध्ये. तुम्ही अंतरंग, मी उदाहरण देतोय, मला उपहास नाही करायचा किंवा उपहासानं नाही बोलायचं. तुम्ही ज्या वेळेला अंतरंगामध्ये जाताल, तुम्ही हे जाऊ दे, मी अलीकडचं उदाहरण दिलं तुम्हाला. तुम्ही अनेक जुनी माणसं होती महाराज, त्या माणसाला ज्या वेळेला तुम्ही श्रीमंतीची उपमा देताल ना, ते म्हणायचे आपल्याजवळ काय आहे, आपल्याजवळ कशाचं काय आहे. जोपर्यंत एक लक्षात ठेवा महाराज, श्रीमंती जोपर्यंत डोक्यात जात नाही तोपर्यंत घरात राहते. एकदा श्रीमंती डोक्यात गेली की ती घरात राहत नाही. आपल्या डोक्यात श्रीमंती गेली की ती माणसं घरात राहतच नाही, ती धाब्यावरच जातात. कारण श्रीमंती कुठे गेली त्याच्या? श्रीमंतीच नाही महाराज. मला वाटतं विद्वत्ताही डोक्यात गेली की हे सगळं आतच राहू द्या, हे सगळं अंतःकरणात राहू द्या. तुमच्याकडे जे जे असेल ते फक्त तुम्हाला माहित असू द्या. जगाला नोहे दास खरा, या तुकोबाराय म्हणतात देवा मी दास होण्याचाही पात्र नाही, पण काय करू, परिहा झाला असे माझ्या. कारण एखादी गोष्ट करण्यासाठी नाही पुण्य गाठी, जे हे वेचू कोणासाठी. कारण तुम्ही कोणाला तरी आपलं म्हणाल, तुम्ही कोणाला तरी आपलं म्हणलं की आपलं काय होऊन जाणार? पोरग आपलं म्हणलं की ते काय नेतं? पोरग आपलं म्हणलं की काय नेतं? तुमच्या नावावर आळ टाकतो, दुसरं काय नेतं? हा, म्हणजे पोरग आपलं म्हणलं की ते आपलं प्रॉपर्टी नेतं. मला वाटतं शिष्य आपला म्हटलं की गुरुची पुण्य नावाची काय घेऊन जात? शास्त्र सांगतं महाराज, कोणाला आपलं म्हणू नका. इथं जोपर्यंत तुम्ही साधनेमध्ये स्वहिता कारणे संगती साधूची, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्यात, त्या फक्त याच्यासाठी करायच्यात, मला माझं प्राप्त करायचंय. नदी आपल्यासाठी वाहत असते, फेडीत पापताप पोखीत तिरीचे पाद, समुद्रमेवाभिमुखा द्रवंती. ती वाटेत तुम्हाला काय करायचं त्या पद्धतीनं करा. म्हणून हा जो असणारा संत समागमे तो पुण्यानं तयार होतो महाराज. वारीला पुढच्या वर्षी यायचं त्याच्यासाठी काय करायचं? वारीला पुढच्या वर्षी यायचं असेल ना तर त्याच्यासाठी तिळे तिळे पुण्य काय करा, साचा. तुम्हाला कोणी प्रतिबंध आणणार नाही, कुणी तुम्हाला इथं आग्रह केला थांबविलं तरी तुम्ही राहणार नाहीत. आपलं ज्या वेळेला पुण्य कमी पडतं त्यावेळेला आपल्याकडून साधनेमध्ये प्रतिबंध येतो. म्हणून समागम घडे संताचा. त्याच्या पुढचं चरण काय?
तिळे तिळे पुण्य साचा पडे, तर ये बहुता जन्मे जोडे, नाम तुझे वाचे शातोडे, समागम घडे संताचा. त्या असणाऱ्या पुढच्या चरणाचं चिंतन आपण संध्याकाळी रोपळे या ठिकाणी करू. सर्वांना धन्यवाद देऊन आजचे आपले नाश्त्याचे अन्नदाते विकासजी अर्नाळे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही धन्यवाद देऊ. सर्वांना धन्यवाद देऊन झालेली सेवा श्री संत सावता महाराजांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण.